नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त एक रेसिपी बनवणार आहोत. दरवेळेस उपवासाच्या दिवशी तेच तेच शाबू खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. इथे याला भगरला काही भागात वरई असं पण म्हणतात. तर इथे एक वाटी भगर घेतली आणि त्याच वाटीने अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. आता याला मंद गॅसवर आपण परतून घेऊ. शाबू व्यवस्थित भाजला की तो असा आहे त्या प्रमाणापेक्षा दुप्पट फुगतो. तर असा शाबू चांगला फुलेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे. तर इथे बघा व्यवस्थित भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता भगर चांगली फुगलेली दिसते आणि शाबू ही. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून याला पूर्णपणे थंड होईपर्यंत ठेवून देऊ. याला पसरून ठेवायचं आणि याला पूर्ण थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं. तर इथे हे भाजून घेतलेलं आहे शाबू आणि भगर, हे पूर्णपणे थंड झालं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आपल्याला बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. तर इथे बघा अशा प्रकारे. आणि जर थोडेफार छोटे छोटे कण राहिलेच तर काही हरकत नाही, आपण याच्यामध्ये आता दही टाकणार आहोत, तर त्यामध्ये बारीक पेस्ट तयार होऊन जाते. तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलेले आणि अर्धी वाटी पाणी. आणि आता हे मिक्सरला चांगलं बारीक होईपर्यंत, पीठ होईपर्यंत दळून घेऊ. तर इथे बघा तुम्ही एकदम बारीक अशी पेस्ट तयार झाली. हे बघा अशा प्रकारे. तर इथे मी एका छोट्या टोपल्यामध्ये हे बॅटर काढून घेते आणि याच्यामध्ये ॲडजस्ट होईल असं पाणी टाकायचं. तर इथे मी आणखीन अर्धी ते पाऊण वाटी आणखीन पाणी टाकलं आणि इथं अर्धा चमचा मीठ टाकलं आणि याला छान मिक्स करून घेऊ.
व्यवस्थित फेटून घ्यायचं जेणेकरून मीठ व्यवस्थित मिक्स होईल. आणि इथे पाव वाटी सोडा घेतलेला आहे, ते पण आपण छान मिक्स करून घेऊ. यामध्ये सोडा टाकला की जास्त वेळ हे बॅटर ठेवायचं नाही, लगेच आप्पे बनवून घ्यायचे. तर इथे बघा अशा प्रकारे असं बॅटर ठेवायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथं आप्पे पात्र छान गरम करून घेतलं आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलं जेणेकरून आपले आप्पे खाली चिटकणार नाहीत. हे बघा अशा प्रकारे, आणि त्याला छान एकदा पसरून घ्यायचं म्हणजे आप्पे खाली चिटकणार नाही. उपवास असेल तर आपण दरवेळेस शाबू खिचडी बनवतो, तर एखाद्या वेळेस अशा प्रकारे नाश्ता बनवला तर खूप छान लागतो. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. तर इथं प्रत्येक आप्पे पात्रामध्ये मी हे बॅटर टाकून घेते. हे बघा अशा प्रकारे, जास्त गच्चही भरायचं नाही, नाहीतर मग ते बॅटर बाहेर जातं. इथं अशाच प्रकारे मी टाकून घेते पीठ. इथे बॅटर टाकून झालेले आहे. आता यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याची वाफ काढून घेऊ. तर इथे 3-4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की आपले प्रत्येक आप्पे किती फुगलेले आहेत. आता त्यावर चमच्याने थोडं थोडं तेल टाकते. आणि याची साईड बदलून घ्यायची. हे अशा प्रकारे तुम्ही चमच्यानेही करू शकता. आणि आता सर्व बाजू पलटून झाल्या की याला आणखीन 2 ते 3 मिनिट याला दुसऱ्या साईडनं पण छान भाजून घेऊ. तर इथे बघा दोन्ही पण साईड छान भाजून झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर हे बघा अशा प्रकारे. तर इथे आप्पेसोबत खाण्यासाठी मी इथे चटणी बनवणार आहे उपवासाची. तर इथे अर्धे वाटी शेंगदाणे भाजून घेतले आणि 3 ते 4 मिरच्या चिरून घेतल्या. आता त्यामध्ये पाव चमचालाही कमी मीठ, अर्धा चमचा साखर आणि इथे मी 2 चमचे दही टाकते की जेणेकरून आपली चटणी आंबट गोड तिखट लागेल. आणि याला मिक्सरला वाटून घेऊ. तर इथे मी पाण्याचा थोडासा वापर केला, 3 ते 4 चमचे पाणी टाकलं आणि याची बारीक अशी पेस्ट होईपर्यंत ही चटणी वाटून घेतली. हे बघा अशा प्रकारे. आणि इथं सर्व झालेले आहेत. मी तुम्हाला एक हे बघा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती मऊ झालेले आहेत तर, आणि जाळीदार पण. तर तयार झाले आहेत आपले उपवासाचे आप्पे.